पाय तुम्ही गृहमंत्री हे सांगता का तुम्हाला? अमित शहा हे सांगता का कायदा तोडायचं काम? अमित शहा सांगता का कायदा तोडा म्हणून? अरे अमित शहाजी सांगता का कायदा तोडायचं?
कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करतो
तुम्ही कायदा कायदा सुरक्षेचा प्रश्न तुम्ही करत आहे, तुम्ही करत आहे. तुमच्याकडे परवानगी, अमित शहाच्या सभेची परवानगी तुमच्याकडे नाही, माझ्याकडे परवानगी आहे, परवानगी आमच्याकडे आहे. शिंदे साहेब, परवानगी तुमचा.
तर मला बोलू
परवानगी कोणाची आहे? परवानगी कोणाची आहे?
सर सदर परवानगी सर आपली परवानगी आतापर्यंत होती.
परवानगी कोणाची आहे?
मागे घे ना.
आता काय झालेलं आहे, माझं म्हणणं सर, माझं म्हणणं ऐकून घ्या सर.
परवानगी रद्द कशी झाली? परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली?
माननीय गृहमंत्री
परवानगी बदल्यावर रद्द कशी हे सांगता का तुम्हाला? अमित शहा हे सांगता का कायदा तोडायचं काम?
आपण शांत व्हा, शांत व्हा.
अमित शहा सांगता का कायदा तोडा म्हणून? अरे अमित शहाजी सांगता का कायदा तोडायचं?
आपण अनेक वेळेला पूर्वी भेटलेलो आहोत, आपण आंदोलन मुंबईमध्ये आपण एकत्र भेटलेलो आहोत साहेब.
भाडे तत्व आहे तुम्ही. हे परवानगी आहे का नाही?
साहेब सर सर आपण दोन मिनिटं ऐका साहेब.
वाचा ना परवानगी, परवानगी वाचा ना.
माझं आपल्याला विनंती आहे, आपण जरा पाच मिनिटं शांत व्हा.
किती कायदा कायदा काय
मी आपल्याला काय सांगतो ते ऐका.
कायदा तोडताय तुम्ही, कायदा तोडताना आम्हाला परवानगी भेटली का नाही भेटली?
मी आपल्याला काय सांगतो ते ऐका सर. सर आपल्याला परवानगी भेटलेली आहे, परंतु आता काय पाणी घ्या, हे पाणी घ्या, जरा शांत व्हा भाऊ.
पाणी तुम्ही तुम्ही परवानगी भेटली ना आम्हाला?
भाऊ
मग परवानगी भेटताना आम्हाला येऊ. परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली?
माननीय गृहमंत्री
परवानगी बदल्यावर रद्द कशी केली? परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली? परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली? कोणाच्या अधिकारात रद्द केले?
सर ती कलेक्टर साहेबांचा अधिकार आहे.
तुम्ही भाजपचे कार्यकर्ते आहे का?
नाही आम्ही कोणत्याही पक्षाचे कार्यकर्ते नाही, आम्ही कोणत्याही सर कायदा मान्य आहे, धोरण मान्य आहे.
कायदा तुमचा, कायदा तुम्हाला मान्य नाही का? कायदा मान्य नाही का? कायदा मान पाया लागू का तुमच्या? पाया लागू, पाया लागू का?
नाही मी सरकारी अधिकारी आहे. नाही नाही साहेब, अजिबात नाही. आपण लोक
हे परवानगी आहे, हे रद्द झाल्याचं पत्र दाखवा.
आपण साहेब लोकप्रतिनिधी आहात, आपला आम्ही आदर करतो.
तुम्ही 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 अधिकारी आहे, तुम्ही अधिकारी असून आम्हाला परवानगी असून येऊ देत नाही. आम्हाला कायदा शिकू नका. कायदा तुम्ही तोडत आहे, तुम्ही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करताय, तुम्ही कायदा पायदळी तू आचारसंहितेचा भंग तुम्ही करताय, तुम्ही करत आहे तुम्ही.
आपण एक दोन मिनिटं थांबा आपण साहेब शांत व्हा. मी आपल्याला समजावून
कारण यांच्या बदल्या गिदल्या होऊ नये याच्यासाठी पोलीस प्रशासन बीजेपी कार्यकर्त्यासारखं वागतंय. ही परवानगी यांच्याजवळ आहे का सांगा? परवानगी दाखवा. अमित शहा सभा साहेबांची परवानगी दाखवा ना, दाखवा ना.
भाऊ असा आहे की आपली परवानगी ती.
प्रशासन जे आहे त्यांनी त्या पोलीसच्या सुरक्षेच्या कारणास्तव, गृहमंत्र्यांच्या सुरक्षेच्या कारणास्तव रद्द करत आहेत. आम्ही जसं पत्र दिलं त्यांनी तसं
रद्द करत आहे,
करत आहे
आपल्याला कळवलेलं आहे.
करत आहे.
म्हणजे परवानगी न भेटता स्टेज सुरू आहे. काय वा वा वा, टाळ्या वाजवा रे सगळ्यांना.
भाऊ, मी आपल्याला सांगू, मी आपल्याला सांगतो भाऊ, ऐकून घ्या.
वा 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 माना लागेल.
माननीय
तुम्हाला परवानगी आहे का तुमची?
परवानगी रद्द करासाठी
माननीय हे बघा,
तुम्ही तुमच्या थांबता
आदेश आहे.
उद्या भाऊ ऐका, नाही ऐकून घ्या भाऊ, मी आपल्याला सांगतो तांत्रिक बाब.
तुमच्या भाजपच्या कार्यकर्त्याची परवानगी आहे का तुम्हाला? तुमच्या पार्टीला परवानगी आहे का सांगा.
आम्हाला पार्टी हा मुद्दा नाही भाऊ, भाऊ आम्हाला पार्टी हा मुद्दा नाही.
तुमच्या नाही नाही तुम्ही हे हे हा प्रश्न भाजप भाजप सोबत आम्ही बोललो होतो. तुम्ही कसे बोलताय?
माननीय गृहमंत्र्यांच्या सुरक्षेच्या आधी चोवीस तास सर्व सुरक्षेच्या उद्या याच वेळी त्यांची सभा आहे भाऊ.
तुम्ही कसे बोलताय? गृहमंत्र्याची सुरक्षा इथं निवडणूक आयोगामध्ये विषय नाही आहे. त्यांनी लागन तेवढे ग्राउंड इथं आहे, तिथं घ्यावं, तिथं घ्यावं.
दुसऱ्या ग्राउंडवर सुरक्षा नव्हती होऊ शकत का?
भाऊ.